नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, शुभ सकाळ. तर आज आहे पेपर तिसरा, शिक्षणातील नवीन विचारप्रवाह. त्यासाठी निघालेलो होतो आज एक तास लवकरच. म्हटलं आज एक तास लवकर जाऊ, कारण की कंटाळा पण भरपूर आला होता, शालीमार वगैरे फिरून येऊ. तर इथं आलो आणि पाहतो का इकडं गण्या आणि इकडं चौधरी मावशी यांचं चालू आहे इथं भाजीपाला उतरवायचे कामं. चला, आज जाताना चांगल्या लोकांचे दर्शन झाले. अर्थातच पेपर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने खूपच चांगला जाणार आहे. सो आता मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. याचा अर्थ आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही तुम्हापर्यंत सर्वात पहिले येईल. हे बघा, इकडं काय मावशीचं काय काम चालू आहे मावशीलाच माहिती. गणगणित आहे सध्या. तर मग मित्रांनो, हे बघा, आता इथे भुईमुगाच्या शेंगा आहे, या फुकटमध्ये खायला घेतल्या. फुकट संध्याकाळी जाताना विकत घेऊन जाऊ घरच्यासाठी. माझ्यासाठी मी फुकटच घेऊन जातो दरवेळेस. यांनी दिल्या आपल्या जवळपास किती अर्धा किलोला वर शेंगा आहेत. आता यांना बसमध्ये तिकडून येताना खाऊ, पेपर वगैरे संपला का मस्तपैकी. चला मग भेटूया आता दिंडोरीमध्येच गेल्यावर. सो फायनली आता इथे CBSला उतरलेलो होतो. गजाननचा माझा अभ्यास जवळपास आमच्या स्टॉपपासून चालू झालेला होता. आणि जेव्हा म्हणजे दिंडोरी नाका क्रॉस केला तेव्हापासून मी थोडंसं झोपून घेतलं, कारण की सकाळी झोपही पूर्ण झाली नव्हती आणि थोडंसं डोकं पण दुखत होतं. हे बघा, इथं सिग्नल लागलेलं आहे इकडे आणि इकडे हा संपूर्ण ग्रुप आमचा चाललेला आहे. तर जाऊ, रोजचाच इकडे अंतर झालं.
कितवीचा पेपर आहे?
येडचा. गजानन काय म्हणत होते ते? आम्ही पेपर दिले असते तर काय? हा का? सो चला, आता पुढचा ब्लॉग हा पेपरला मध्ये जाताना आणि डायरेक्टली नंतरच शूट करेल पेपर सुटल्यावर. हा देखील
विषयाचं नाव शिक्षणातील नवीन विचार.
सॉरी, शिक्षणातील नवीन विचार प्रवाह हा देखील आज पेपर संपलेला आहे. सो पहिल्यांदा विचारून घ्या तेजस्विनीला, तेजस्विनी, पेपर कसा गेला?
खूप भंगार गेला.
अनुष्का, तुला?
मला ना बऱ्यापैकी.
रवी?
एकदम फायनल.
म्हणजे सगळ्यात अवघड जो पेपर गेला तो फक्त मलाच गेलेला आहे. जर बाय चान्स ATKT लागण्याचा विषय झाला तर माझी या विषयात नक्कीच ATKT म्हणजे रिझल्ट हा फेल दाखवतील.
लागली ना, लागल.
बघू आता. आता डायरेक्टली ज्या दिवशी आपला रिझल्ट लागेल त्या दिवशीच आपण बघू. अनुष्काचं म्हणणं आहे बाय बाय. पावसाचं देखील आता वातावरण झालेलं आहे. आम्ही पण लवकर निघतो घरी, बस आमची आता लागलेली असेल. तोपर्यंत मित्रांनो, असेच बनून राहा ब्लॉगमध्ये. मिळूया उद्याच्या ब्लॉगला. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care.